शिरपूर पोलिसांची मोठी कारवाई. शहरात किराणा मालाची चोरी करणारे दोन कुख्यात चोरटे शिताफीने अटकेत. 4 लाखांचा किराणा माल हस्तगत. दोन अट्टल चोरटे अखेर शिरपूर पोलिसांच्या जाळ्यात. शिरपूर शहरात किराणा माल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी निलेश ताराचंद डागा यांच्या शिरपूर येथील होलसेल किराणा दुकानातून 17 मे ते 18 मेच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून तब्बल 4,06,895 रुपयांचा किराणा माल चोरून नेला होता. सदर चोरीचा छडा लावण्याचे मोठे आव्हान शहर पोलिसांसमोर होते. शिरपूर शहर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक सक्रिय झाले आणि तपासाला वेग आला. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन 4,06,895 किमतीचा किराणा माल या चोरट्यांकडून हस्तगत केला. या प्रकरणात मालेगाव येथील वाहिद हसन सिद्दीकी यास ताब्यात घेण्यात आले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि सांगितले की गुन्हा त्याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून केला. आसिफ टेलर उर्फ आसिफ इक्बाल सईद, इम्रान उर्फ बांड्या कुरेशी, सोनू उर्फ सय्यद हुसेन अशी त्यांच्या साथीदारांची नावे आहेत. तपासात उघडकीस आले की आरोपी आधीपासून अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील आहेत. आरोपी क्रमांक 1वर आधीचा गुन्हा मोहाडी पोलीस स्टेशनला दाखल आहे, तर आरोपी क्रमांक 2वर मालेगाव व संभाजीनगर येथे 8 गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे व त्यांचे संपूर्ण डीबी पथक राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, आरिफ तडवी, जितेंद्र अहिरराव, गोपाल माळी, विनोद आखडमल, प्रशांत पवार, मनोज दाभाडी त्यांच्या पथकाने केली. या तपासात पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी मार्गदर्शन केले. शिरपूर पोलिसांच्या या उत्कृष्ट कारवाईमुळे शहरात पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेचा विश्वास निर्माण झाला आहे.
पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 276/25 दाखल असून यामध्ये सुमारे 4,06,000 रुपयाचा किराणा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Deore साहेब, SDPO Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली शिरपूर डीबीने मालेगाव येथील आसिफ टेलर व वाहिद हसन या आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून घरफोडीमध्ये चोरून नेलेला सर्वच्या सर्व 4,06,000 रुपयाचा किराणा मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो आरोपी आहे आसिफ टेलर याच्यावर याच्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर आणि इतर ठिकाणी एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी क्रमांक 2 याच्यावर मोहाडी पोलीस स्टेशन धुळे येथे 399 अन्वये गुन्हे दाखल आहेत.